नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. काल मी कम्युनिटी पोस्ट अपलोड केली होती, त्यामध्ये सांगितलं होतं की स्टोरीचा भाग येणार आहे, पण मी व्हॉइस ओव्हर नाही करू शकले आणि स्टोरी नाही आली, त्याबद्दल तुम्हाला सॉरी. आणि आता आपण अविराज शर्वरी प्रीतम भाग नऊ हा बघूया. अवी आणि शर्वरी स्टेजवर येतात. शर्वरीने आज संगीतासाठी गुलाबी कलरचा फ्रॉक घातलेला असतो आणि अवीनेही त्याला मॅचिंग होईल असा गुलाबी कलरचा थ्री पीस सूट घातलेला असतो आणि दोघेही खूप सुंदर दिसत असतात. गाणं लागतं आणि ते आपल्या डान्सला सुरुवात करतात. गाणं हाले दिल. आता मी गाणं काही वाचून दाखवत नाही तुम्हाला, तुमचं तुम्ही वाचा. गाणं गाण्यासाठी जेवढा सुंदर आवाज पाहिजे तेवढा छान आवाज माझा नाही आहे, त्यामुळे मी गाणं काही वाचून दाखवत नाही आहे.
गाणं संपतं आणि सगळेजण टाळ्या वाजवू लागतात. अवी आणि शर्वरीचं कौतुक करतात. अवी शर्वरी अजून स्वतःमध्येच गुंतलेले असतात. अस्मिता त्यांच्याजवळ येते आणि अस्मिताची हाक ऐकून ते दोघेही भानावर येतात. अस्मिता: अवी शर्वरी खूप छान परफॉर्म केलं तुम्ही. खूपच भारी डान्स होता तुमचा आणि तुम्ही एकत्र खूप छान दिसत होता. Just like made for each others. आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला तुमचा डान्स. Well done Aviri. Avi: Aviri? Asmita: हो, अवी आणि शर्वरीचं कपल नाव. अविराचं अवी आणि शर्वरीचं री. अविरी. आजकाल कपल नेम्सची ट्रेंडच चालू आहेत ना. अवीची आई: तू पण ना अमू, कधी कसला शोध लावशील काही सांगता येत नाही बुवा. पण खूप छान नाव दिलंस तू ह्यांना. अवी आणि शर्वरी मात्र लाजतात. सगळे त्यांना त्यांच्या डान्ससाठी शुभेच्छा देतात. थोडावेळ अजून मैफिल रंगवून खूप छान छान डान्स होतात. अस्मिताने टीव्हीवरील काही कलाकारांना देखील आमंत्रित केलेले असते. ते सुद्धा संगीतामध्ये परफॉर्म करून चारचांद लावतात. संगीत झाल्यावर शर्वरी आणि तिचे आई बाबा जायला निघतात पण अवी शर्वरीला काहीतरी बहाणा करून थांबवून घेतो. आई बाबा, तुमची हरकत नसेल तर शर्वरीला मी थोड्या वेळाने घरी सोडू का? मला तिच्याकडे थोडं काम आहे. शर्वरीची आई: हो चालेल ना, पण जास्त उशीर नका करू. अवी: हो आई, तुम्ही नका काळजी करू, मी तिला घरी वेळेत ड्रॉप करतो. शर्वरीचे आई बाबा निघून जातात. शर्वरी: काय झालं अवी, तू असं का मला थांबवलास? काही काम होतं का? अवी: शर्वरी. तुला इतकं ऑकवर्ड फील का होत होतं गं? I mean मी तुझ्या जवळ आलो की तू खूप रेस्टलेस फील करतेस. जस्ट रिलॅक्स शर्वरी, मी तुझ्या तुझ्या मनाविरुद्ध काहीही करणार नाही आणि हे तुलाही माहीत आहे, हो ना? शर्वरी: नाही अवी, मला तसं नव्हतं म्हणायचं. ॲक्च्युली एक गोष्ट आहे की ज्यामुळे मी असं वागते. अवी: मला तुला काहीतरी सांगायचंय. अवी: हां बोल ना शर्वरी, अशी कोणती गोष्ट आहे ज्यामुळे तू इतकी ऑकवर्ड फील करतेस?
शर्वरी: अवी, ॲक्च्युली एक वर्षापूर्वी. शर्वरी मनाची खूप तयारी करून अवीला खरं सांगायला जाणार तेवढ्यात रुपाली तिला हाक देते. रुपाली: अगं शर्वरी, तू इथे काय करतेयस? अवीची आई तुला कधीपासून शोधतेय. त्यांना काहीतरी काम आहे तुझ्याकडे. शर्वरी: रुपाली, मी अवीशी जरा महत्वाचं बोलतेय, तू हो पुढे, मी आले. रुपाली: अगं तुमच्या गप्पा काही संपणार नाहीत लवकर. तू चल ना, अवीशी तर नंतर बोल. तो करेल वेट. काय अवी, बघशील ना आमच्या शर्वरीची वाट? अवी मानेनेच हो बोलतो. रुपाली तिला खेचतच घेऊन जाते आणि एका रूममध्ये घेऊन जाते. रुपाली चिडून, शर्वरी, वेड लागलंय का तुला? हे काय करत होतीस तू? तू अवीला सगळं खरं सांगायला जात होतीस ना? शर्वरी: माहीत आहे तर कशाला विचारतेयस? जाऊ दे मला, मी त्याला सगळं खरं सांगणार आहे. शर्वरी जायला निघते. रुपाली तिच्या हाताला पकडून मागे खेचते. रुपाली: वेडेपणा करू नकोस शर्वरी. तू अशी का वागतेयस? का तू स्वतःचं आयुष्य खराब करायला निघालीयेस? एवढं सगळं नीट चाललंय तर का त्यात मिठाचा खडा टाकतेयस? शर्वरी: कारण मी हे खरं नाही लपवून ठेवू शकत. माझा श्वास गुदमरतोय. एका वर्षापूर्वी माझ्यासोबत जे झालं तेव्हा त्याचा जितका त्रास मला झाला नाही त्याहून अधिक मनस्ताप मला आत्ता ही गोष्ट अवीपासून लपवून होतोय. रुपाली, मी त्याला खरं सांगणार आहे आणि ते पण आज, आत्ता, ह्या क्षणी. असं बोलून शर्वरी तेथून निघायला लागते. रुपालीला मात्र आता शर्वरीच्या वागण्याची चीड येत होती. शर्वरी स्वतःचं आयुष्य स्वतःच खराब करून घेणार होती आणि हे रुपालीला बघवत नव्हतं. ती चिडूनच शर्वरीला बोलते. काय खरं सांगणार आहेस तू त्याला? हेच की एका वर्षापूर्वी तुझ्या प्रियकराचा मृत्यू झाला होता. एका मुलावर तुझं जीवापाड प्रेम होतं. त्याच्या आठवणीत तू तुझं अख्खं आयुष्य जाळणार होतीस, हे सांगणार आहेस तू अवीला?
आणि तुला काय वाटतं की अवी हे सगळं इतकं इझिली हँडल करेल? आपल्या होणाऱ्या बायकोचं कोणावर तरी जीवापाड प्रेम होतं हे तो कसं सहन करेल? अवी कितीही चांगला असला ना तरी एका पुरुषासाठी अशी गोष्ट पचवणं खूप कठीण असतं शर्वरी. म्हणूनच तुला सांगतेय अशी ही चूक करू नकोस. अवी पण हे सगळं समजल्यावर तुझा स्वीकार करायला मागे हटेल. शर्वरी हो मला मान्य आहे की कोणत्याही मुलासाठी सत्य एक्सेप्ट करणं कठीण असतं. पण अवी अवी तसा नाहीये. त्याची आणि इतर मुलांची तुलना नाही करू शकत आपण. अवी तो खूप वेगळा आहे गं. त्याचे विचार त्याला ह्या जगापासून वेगळं बनवतात. तो मला नक्कीच समजून घेईल मला खात्री आहे. रुपाली हा भ्रम आहे तुझा शर्वरी. अवी तुला नाही समजून घेणार. अवी तो तुझा स्वीकार कधीच नाही करणार. शर्वरी म्हणूनच तर मी लग्नाला तयार होत नव्हते. पण तुम्ही सगळ्यांनी मला फोर्स केलं. माझं माझं मी जगत होते ना, मग का मला लग्नासाठी तयार केलं? आणि मी हे सत्य लपवून आमचं नातं सुरू नाही करू शकत. नात्याची सुरुवात एक सत्य लपवून नाही होत. म्हणून मी अवीला खरं सर्व खरं सांगणार आहे. रुपाली शर्वरी तू तुझं नाही पण निदान तुझ्या आईबाबांचा तरी विचार कर ना. त्यांना किती सहन करावे लागणार आहे. ते पण त्यांची चूक नसताना. आणि जे झालं ते झालं. ते उगाच उगवून काय उपयोग? उलट तुला आणि अवीलाच त्रास होईल. तुझे आणि विनयचे एकमेकांवर प्रेम होतं आणि तुम्ही लग्नही करणार होता. पण साखरपुड्यादिवशीच विनय विनयचा ॲक्सिडेंट झाला आणि तो तुला सोडून देवाघरी गेला. ह्यात तुझी काय चुकी? शर्वरी मी तुझी मैत्रीण आहे, दुश्मन नाही. तुझ्या भल्यासाठीच सांगतेय मी हे सगळं. अवीला हे सत्य कळू देऊ नकोस. ह्यातच सगळ्यांचा फायदा आहे आणि सुखसुद्धा. शर्वरी पण रुपाली मी असं किती दिवस सत्य लपवून ठेवणार आहे? आज ना उद्या त्याला समजेलच ना? रुपाली नाही समजणार. जोपर्यंत स्वतः तू त्याला सांगणार नाहीस तोपर्यंत त्याला नाही समजणार. फक्त तुझ्याच हातात आहे की त्याला खरं सांगून सगळं संपवायचं की त्याच्यापासून सगळे लपवून सुखाने जगायचं. कारण तू कितीही नाही म्हटलं तरी तू अवीच्या प्रेमात पडलीयेस शर्वरी.
आणि आता त्याला गमावणं तुझ्यासाठी सोपं नाही. तुझ्या डोळ्यात दिसतंय शर्वरी की तू त्याच्याशिवाय नाही जगू शकणार. पण जर हे सत्य त्याला समजलं तर तो तुला नाही स्वीकारू शकणार आणि ही गोष्ट तू सहन नाही करू शकणार शर्वरी. आजवर तू खूप सहन केलंस आणि म्हणूनच मी तुला सांगतेय जरा स्वतःचा स्वतःच्या सुखाचा विचार कर आणि स्वार्थी होण्यातच तुझा आनंद असेल तर हो स्वार्थी. स्वतःच्या सुखासाठी स्वार्थी होण्यात काहीही गुन्हा नाहीये. प्लीज शर्वरी, अवीला खरं सांगण्याचा विचार डोक्यातून काढून टाक. तो भूतकाळ एक वाईट स्वप्न समजून विसरून जा. अवीसोबत आयुष्याला नव्याने सुरुवात कर शर्वरी. कळतंय का तुला मी काय सांगतेय ते? शर्वरी, हो रुपाली, पण. तेवढ्यात कुणीतरी दरवाजावर नॉक करतं. अस्मिता, शर्वरी तुला आई बोलवतेय. असं बोलून अस्मिता तिथून निघून जाते. अस्मिताला असं अचानक आलेलं पाहून त्या दोघी थोडं दचकतात. त्यांना वाटतं की तिने त्या दोघींचं बोलणं ऐकलं असावं. पण तसं असतं तर तिने रिॲक्ट नक्की केलं असतं. पण ती काही न रिॲक्ट करता तिथून निघून जाते. त्यामुळे त्यांना खात्री होते की अस्मिताने त्या दोघींचे काहीच बोलणे ऐकले नसावं. शर्वरी आणि रुपाली हॉलमध्ये येतात. अवी, अगं कुठे होता तुम्ही दोघी? आई कधीपासून वाट बघतेय तुमची. शर्वरी, ते ॲक्च्युली. रुपाली, अवी अरे मला डान्स केल्यामुळे थोडं थकल्यासारखं वाटत होतं म्हणून मी रूममध्ये पडले होते आणि शर्वरी मला डिस्टर्ब होऊ नये म्हणून बसली होती. अवी, हां आता कसं वाटतंय? डॉक्टरांना फोन करू? रुपाली, it's okay Avi. आता ठीक आहे मी. बरं आम्ही निघू का? शर्वरी मला ड्रॉप करेल. अवी, मी करतो तुम्हाला ड्रॉप. शर्वरी, नको अवी, मी सोडते रुपालीला घरी आणि मग माझ्या घरी जाईन मी. तू नको त्रास करून घेऊ. अवीची आई, बरं. शर्वरी, उद्या तुमची हळद आहे तर मग आईला सांग की अवीची हळद झाली की मग अवीची उष्टी हळद अस्मिता घेऊन तुमच्याकडे येईल, ठीक आहे? शर्वरी, हो आई, मी तुमचा निरोप देते आईला. आम्ही निघू मग? आई, हो, सावकाश जा आणि पोचल्यावर अवीला फोन कर. शर्वरी, हम्म.
शर्वरी आणि रुपाली तेथून निघून जातात. खरं तर अवीला शर्वरीसोबत टाइम स्पेंड करायचा असतो, पण त्याला चान्सच मिळत नाही. तो आपल्या रूममध्ये जाऊन झोपी जातो. इकडे शर्वरी रुपालीला घरी ड्रॉप करते आणि रुपाली तिला परत एकदा समज देते आणि गप्प राहण्यातच शहाणपण आहे हे पटवून देते. शर्वरीला ही रुपालीचं म्हणणं थोडंफार पटतं. शर्वरी आपल्या घरी येऊन अवीला फोन करते, पण तो झोपल्यामुळे फोन पिक करत नाही. त्यामुळे शर्वरी त्याला घरी पोचल्याचा मेसेज टाकते आणि ती पण आपल्या विचारात हरवून झोपी जाते. स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि हे सत्य अवीसमोर कधी येतं आणि अवी कसा रिॲक्ट होतो हे बघण्यात खरंच खूप मजा येईल. अवी शर्वरीचा स्वीकार करतो की नकार देतो हेही खूपच मजेशीर गोष्ट असणार आहे. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला चॅनलवरच्या आणखीन अपडेट वेळेवर कळतील. Thanks for watching.
Sorry for background noise.
Subscribe please.